सनई आणि चौघडे वाजे सप्तसुरात, सनई आणि चौघडे वाजे सप्तसुरात, टिंबटिंबरावांचे नाव घेते टिंबटिंबांच्या घरात. नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले, नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले, टिंबटिंबरावांसोबत मी सासरी पाऊल टाकले. नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी, नीलवर्णी आकाशातून पडल्या पावसाच्या सरी, टिंबटिंबांचं नाव घेते टिंबटिंबांच्या घरी. रुखवातीच्या चिवड्यात घालतात खोबऱ्याचे काप, रुखवातीच्या चिवड्यात घालतात खोबऱ्याचे काप, टिंबटिंबरावांसमवेत ओलांडते मी माप. टिंबटिंब आहेत प्रेमळ नाही कोणाचा द्वेष, टिंबटिंब आहेत प्रेमळ नाही कोणाचा द्वेष, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने करते गृहप्रवेश. सजला उंबरठा आंब्याचे तोरण लागले दारात, सजला उंबरठा आंब्याचे तोरण लागले दारात, टिंबटिंबरावांचे नाव घेऊन पाऊल टाकते घरात. दाटले आभाळ लागली पावसाची चाहूल, दाटले आभाळ लागली पावसाची चाहूल, टिंबटिंब सोबत टाकते टिंबटिंबांच्या घरात पाऊल. India is my country, India is my country, टिंबटिंब सोबत करते टिंबटिंबांच्या घरात एंट्री. आकाशात झळकतोय तेजस्वी शशी, आकाशात झळकतोय तेजस्वी शशी, टिंबटिंबरावांचे नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी. आकाशाच्या प्रांगणात ब्रह्मा विष्णू आणि महेश, आकाशाच्या प्रांगणात ब्रह्मा विष्णू आणि महेश, टिंबटिंबरावांसोबत करते गृहप्रवेश. उखाणे आवडले असतील तर लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. तसेच अजून नवनवीन उखाणे जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.